निपक्ष व निर्भीड वृत्तपत्र दैनिक आत्ताचा एक्सप्रेस.
नमस्कार, मी शुभांगी भुते बोलते, प्रादेशिक हवामान केंद्र मुंबईतून. सकाळी साडेआठच्या निरीक्षणानुसार उत्तर कर्नाटक गोवा किनारपट्टीपासून पूर्व मध्य अरेबियन सीमध्ये जे सायक्लॉनिक सर्क्युलेशन होतं त्याच्या प्रभावामुळे एक कमी दाबाचं क्षेत्र तिथंच तयार होत आहे. पुढच्या बारा तासामध्ये, पुढच्या छत्तीस तासामध्ये ते अजून तीव्र होऊन ते उत्तरेकडे सरकण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्राचं कोकण रिजन, मध्य महाराष्ट्राचा घाट रिजन इथं आपल्याला मेघगर्जनेसह मुसळधार पावसाची शक्यता आहे. सोबतच काही ठिकाणी वाऱ्याचा वेग तीस ते चाळीस किलोमीटर इतका पण असण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे मच्छीमारांना इशारा दिला गेला आहे की समुद्रात जाऊ नये आणि अधिक माहितीसाठी प्रादेशिक हवामान केंद्राच्या वेबसाईटला व्हिजिट करा. धन्यवाद.